गावगावच्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत ना, त्या आहेत की अजित पवार नाही जिंकू शकत. आमची लढाई ही सुप्रिया सुळेंशी होईल. अजित पवार जिंकू शकत नाही, त्याचं कारण उर्मटपणा.
नमस्कार. सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात जागा वाटपावरून सध्या चांगलीच रस्सीखेच बघायला मिळते. अशातच महायुतीतील अजित पवार गटाचे नेते आणि शिंदे गटाचे नेते यांच्यात चांगलेच खटके उडताना दिसत आहे. तत्पूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की शेअर करा. बघूयात सविस्तर बातमी. शिंदे गटाचे नेते vijay shivtare यांनी अजित पवार यांच्या विरोधात भाष्य करत बारामतीमधून अपक्ष म्हणून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचा निर्धार व्यक्त केला. महायुतीत आल्यावरही त्यांची गुर्मी तशीच आहे, त्यांचा उर्मटपणा कायम असल्याचे शिवतारे यांनी म्हटले आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघातील लोकशाहीला मानणाऱ्या, घराणेशाहीला, कुटुंबशाहीला आणि साम्राज्यवादाला न मानणाऱ्या सर्वसामान्य मतदारांना मतदानाचा हक्क मिळावा म्हणून मी ही निवडणूक लढणार, लढणार, लढणार. मी आता तुम्हाला अगदी ओपन सांगतो की ज्या गावगावच्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत ना, त्या आहेत की अजित पवार नाही जिंकू शकत. आमची लढाई ही सुप्रिया सुळेंशी होईल. अजित पवार जिंकू शकत नाहीत, त्याचं कारण उर्मटपणा.
vijay shivtare यांच्या आरोपांना आमदार अमोल मिटकरी यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे.
शिवतारे ही व्यक्ती हलकट स्वभावाची व्यक्ती असून आता ही व्यक्ती उर्मटपणाचा कळस करत अजितदादांवर बोलण्याचा केविलवाणा प्रयत्न करून स्वतः अपक्ष राहण्याची मिजास मारवते आहे. काल आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली प्रांताध्यक्षांनी की याला आवरा, आणि जर हा आवरलाच जात नसेल तर याची अवकात, याची लायकी आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये यांनी याचं डिपॉझिट वाचून दाखवावं. ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं त्याला चॅलेंज आहे. तू अजितदादावर भुंकण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझा उन्मत्तपणा, तुझा उर्मटपणा, तुझा हलकटपणा हा अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. त्यामुळे तुझी पायरी ओळखून तू वाग. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विजय शिवतारेला त्याची अवकात दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही.